मंडळी, लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. प्रचार अगदी जोरदार सुरू आहे. पण अशातच शरद पवारांनी सून ही बाहेरून आलेली पवार आणि मुलगी ही मूळ पवार अशा आशयाचं एक स्टेटमेंट केलं होतं. आता बारामती मतदारसंघातल्या महिलांना याबद्दल नेमकं काय वाटतं, चला या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात.
शरद पवार असं म्हणलेत की सून ही बाहेरनं आलेली असते आणि मुलगी ही घरची असते, तर हे तुम्हाला पटतं का?
पटतं.
मुलगी घरचीच मानली पाहिजे नाही का?
अजिबात नाही.
नाही ना, मुलगीच मानली पाहिजे ना सुनेला पण.
काय आता काय बोलावं बाबा ग, हे असं तुम्ही कुठं टाकताय तुम्ही?
सून जरी बाहेरनं आलेली असली तरी ते आपलं समजूनच सगळं करत असते, त्यामुळे हे म्हणणं चुकीचं आहे.
बहू को भी एक बेटी जैसा संभालना चाहिए, क्यों तो दूसरे घर से आती है तो उसको बेटी मान के संभालना चाहिए.
कारण की सून ही आपली कायमस्वरूपी राहणारी असते आपल्याकडं, मुलगी ही दुसऱ्याच्या घरी जाणारी असते, त्यामुळं सून ही आपलीच घरची असल्यामुळं सुनाला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे.
पटतं न पटतं काय, आता सुनेचं आणि मुलीचं सारखंच नातं आहे. काय सुना तरी काय आणि मुलगी तरी काय, हां सगळं मानला तर देऊ नाही तर दगड आहे. त्यांनी मानलं पाहिजे ना आपल्याला.
नाही ना पटत, कारण मुलगी परक्याच्या धनाचं सून आपल्या घरची लक्ष्मी असती, तिला मान दिला पाहिजे, तिचं हे केलं पाहिजे, वेळच्या वेळी तिचं तिला जागा दिली पाहिजे, आदर केला पाहिजे तिचा.
पटतं का म्हणण्यापेक्षा आपली संस्कृतीच ती आहे. एक मराठीत म्हणे की आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट तसं आहे, तर बरोबर आहे. त्यांच्या दृष्टीने शेवटी त्यांना त्यांची मुलगीच जवळची वाटणार.
मुलगी ही दोन्ही घरची, मला तरी असं वाटतं की दोन्ही सासरची पण असते तेवढीच आणि माहेरची तेवढीच असते.
जर आत्ताही 21व्या शतकात हा विचार चालू आहे तर मग नक्कीच आत्मपरीक्षणाची गरज आहे असं मला वाटतं.
त्याला काय अर्थ नाही, याला काय अर्थ नाही. पवार आणि शरद पवार काय
त्याला काय मिनिंग नाही. मीडियाने तयार केलेला भाऊ आहे, त्याला काय अर्थ नाही यायला. व लोकांना हिप्नोटाईज करायचं, हॅमर करायचं, काय नाही.
स्टेटमेंटला काय अर्थ नाही. आपलं काहीतरी स्टेटमेंट द्यायचं म्हणून दिलं त्यांनी अगेन्स्टच्या.
मुलगी आणि सून यांच्यात भेदभावावर निवडणूक लढवली जाते, ते योग्य वाटतं तुम्हाला?
नाही नाही,
अजिबात नाही.
नाही
योग्य ना.
हा मुद्दाच मुळातच चुकीचा आहे.
ते योग्य वाटत नाहीये खरं तर, पण आता काय त्यांच्या घरातल्या गोष्टी आपण काही बोलू शकत नाही.
मला यातलं एवढं काही कळत नाही, पण अजिबात नाही.
कोणाचं पारडं जड वाटतं, सुप्रियाताईंचं का सुनेत्रा पवारांचं?
सुनीता पवारांचं.
सुप्रियाताईचं.
Supriya Sule.
Sunetra Pawar.
Sunetra Pawar.
आता दोघी आपलेच आहेत, आता काय बोलायचं?
सुनेत्राताईंचं. आणि आपणच जर सुनेला नाही दिला पाठिंबा तर बाकीचे लोकही देणार नाहीत ना.
असं सांगू कसं शकेल आम्ही?
अजूनही नाही सांगू शकत. नाही, सुप्रिया नाही, त्यांना देतो आम्ही.
ते माझं मी नाही सांगू शकत तुम्हाला, ते पर्सनल राहील.
नाही, दोन्ही चांगले आहेत आम्हाला. म्हणजे सुप्रियाताई पण चांगल्या आहेत, सुमित्रा वहिनी पण चांगल्या आहेत.
ही खरी लढाई आहे मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये ही खरी आहे, कारण हे दादांची बायको रिप्रेझेंट कोणाला करते? तिला सपोर्ट कोणाचा आहे? BJPचा आहे. मोदींचा सपोर्ट आहे तिला. मोदींच्या सपोर्टशिवाय होऊ शकणार नाही.